नमस्कार मित्रांनो, बारावी इयत्तेत बोर्डाच्या परीक्षेत बसणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच आमचे पत्रकार मित्र अनिल गजरे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून चांगला अ, पेपर लिहिला जात जावो आणि तुम्हाला चांगलं यश संपादन होवो ही हीच मनोकामना. धन्यवाद.
पांडवगडावरील पुरातन शिवलिंग व पादुका झाल्या गायब. वनविभागाने कोणत्याही प्रकारची सूचना न देता शिवभक्तांच्या भावनांचा केला खेळ. कोणालाही विश्वासात न घेता शिवलिंग व पादुका वनविभागाने घेतल्या ताब्यात. भिवंडी तालुक्यातील पांड पांडवकालीन पांडवगडावरील कुंडात साफसफाई दरम्यान गुरुवारी पुरातन शिवलिंग व पादुका सापडल्या होत्या. महाशिवरात्रीच्या पर्वकाळात पुरातन शिवलिंग सापडावं ही एक पर्वणीच म्हणावी म्हणून वाहुली गावास भिवंडी तालुक्यातील जनतेत भक्तिमय व आनंदी वातावरणात निर्माण झालं होतं. परंतु शुक्रवारी वनविभागाने वाहुली ग्रामस्थ, ग्रामपंचायत व साफसफाई दरम्यान असणाऱ्या तरुणांना ही विश्वासात न घेता परस्पर शिवलिंग व पादुका कुंडातून हलवण्यात आल्या आहेत. वनविभागाने असं कृत्य का केलं याचा सर्वांनाच प्रश्न पडलाय. वनविभागाने आमच्या भावना दुखावल्या असून आमच्या भावनांशी खेळ केला असल्याच्या कडवट प्रतिक्रिया व संताप व्यक्त होतोय. शिवरूपानंद स्वामी यांनी विरोध दर्शवला, पण वनविभागाने त्यांचंही काही एक ऐकलं नाही. प्रशासनाने शिवलिंग व पादुका ग्रामस्थांच्या स्वाधीन कराव्यात व आम्हाला देवाचं मंदिर स्थापन करून पुरातन परंपरा जोपासण्याची संधी द्यावी आणि आमचं नेलेलं शिवलिंग आम्हाला परत करावं व यंदाचा महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न व्हावा अशी मागणी येथून होतीये. Bureau report Shivaji Raut, Padgha. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आम्हाला त्या दिवशी जे शिवरात्रीच्या अगोदर जे पांडवगडावरती जे पांडव कुंड होते त्याच्यामध्ये शिवलिंग आणि सं महान संतांच्या देवदेवतांच्या पादुका सापडल्या होत्या. त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा हे झालेला प्रसार प्रसार झाला होता. आमची एक भावना होती की त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं शक्ती केंद्र व्हावं की जेणेकरून आमच्या ह्याच्यात ते तरुण वर्ग जे आहेत ते व्यसनाधीन होतात, हे होतात, त्याचं एक मंदिर म बनवावं आणि त्यामुळं तिथून एक संस्कार केंद्र तिथं बनवावं असं आमची मनापासून खूप इच्छा होती. पण मी त्यानंतर दुपारी मी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला वन अधिकारी जे होते त्यांनी ते शिवलिंग वगैरे गाडीमध्ये ठेवून ते घेऊन चालले होते. मी त्यांना सांगितलं की आम्हाला न विश्वासात घेता तुम्ही कशा पद्धतीनं आमच्या गावच्या स सरपंच आहेत, पंच कमिटी आहे, आम आम आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आहेत, महाराज आमचे होते, तर आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही हे डायरेक्ट का डिसिजन घेतला आणि कशासाठी घेतला डिसिजन, असं मी त्यांना तक्रार केली त्याच्या बाबतीत. तर त्यांचं काही उत्तर त्याच्या बाबतीत आलं नाही. पण तुम्हाला ते आम आता महाशिवरात्री जवळ आलेली आहे आणि महाशिवरात्रीचा मोठा उत्सव बऱ्याच वर्षापासून तिथं हजारोच्या संख्येनं लोक येत असतात, लक्षात ठेवा. आणि त्यांनी आमच्या भावनेची कोणत्याही प्रकारची कदर न करता भावनांचा खेळ केला त्यांनी आणि त्यामुळं आम आम्ही खूप नाराज आहोत. पांडवगडाचे जेवढे भक्त लोक आहेत हे अतिशय नाराज आहेत, कारण त्या ठिकाणी मी ज्या वेळेला नंतर गेलो असं वाटलं की ह्या जागेचं चैतन्य गेलं, ह्या जागेचा प्राणच हरपला किंवा घरात एखादा माणूस ज्या वेळेला मृत्यू पावतो असं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं दिसलं. त्यामुळं आम्ही सरळ सांगत आहे की आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही हा केलं का आणि पुढचं काय वन विभागाचा तुमचा जो काय ह्याचा जो हे येणार आहे, तपशील येणार आहे, तो आम्हाला तुम्ही किती दिवसामध्ये देणार आहे? तुम्ही पुरातत्व विभागाकडे तुम्ही देणार आहे तर त्याचा किती एक आम्हाला टायमिंग पिरियड तुम्ही सांगावं की जेणेकरून एवढ्या टायमिंगमध्ये तो तो पुरातत्व विभागाचा अहवाल आम्हाला तुम्ही दिला पाहिजे आणि पुन्हा आम्हाला त्या दोन मूर्त्या आणि हे जे पादुका आणि शिवलिंग आहे हे आम्हाला पुन्हा मिळावं असं मी शासनाकडे हात जोडून विनंती करीत आहे. जय श्रीराम.
हो हो मी स्वतः त्या गोष्टीला मी स्वतः होतो, समोर होतो आणि माझ्या डोळ्यात देखत आणि मी आम्ही सर्वांनी ती साफसफाई केली. पूर्ण दिवसभर आम्ही पूर्ण उन्हामध्ये राहून ती सर्व जागा पांडवगडावरील असणारे जे पांडवकुंड, ते कुंड साफ स्वच्छता करत असताना तिथे एक शिवलिंग सापडलं हां आणि काही पादुका सापडल्या. ते आम्ही स्वतःहून सर्व प्रशासनाला दाखवलं, पण त्याचे फोटो केले, त्याची न्यूज पण बनवली. परत ते सर्व असणारे जे फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांनासुद्धा सांगितलं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, एक तर ते जे आत जे शिवलिंग सापडले ते आमच्या ताब्यात द्या, जेणेकरून आता आमची ती आस्था आहे, आमचा भाव आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं आता ते तशी जे सर्व आता पूर्ण पंचक्रोशीमध्ये हे माहीत झालं की तिथं शिवलिंग सापडलंय. आता सर्वांच्या भावना कशा झाल्या, आता जागृत झाल्या. आता तिथे साक्षात साक्षात्कार दिला देवानं, महादेवानं साक्षात्कार दिलेले आहे की काहीतरी आता बघा येत्या पर्वकालामध्ये आता पुढं शिवरात्र येते आणि या शिवरात्री दरम्यान ही गोष्ट घडते, म्हणजे एक देवाचा महादेवाचा साक्षात्कारच आहे. पण कालची जी घटना झाली की प्रशासनाने कुठलेही आम्हाला सर्वांना विश्वासात न घेता ते शिवलिंग आणि त्या पादुका ते घेऊन गेले. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही आमच्या भावना दुखवल्यात, तुम्ही शिवलिंग जरी घेऊन गेलात पण आमच्या अंता अंतरात्मा जे शिवलिंग तयार झाले त्याचं काय कराल तुम्ही? आता पंचक्रोशीमध्ये सर्वांना भावना सर्वांच्या हृदयात माहीत झालंय की आता तिथं शिवलिंग सापडलं म्हणजे आमच्या प्रत्येकाच्या हृदयात महादेवाची मूर्ती, महादेवाचं आत्मलिंग तयार झाले, त्याचं तुम्ही काय कराल? म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे प्रशासनाला की आमचं ते नेलेलं जे शिवलिंग आहे ते आम्हाला परत द्यावं आणि ते पूजा करण्याचा अधिकार आम्हाला सर्वांना द्यावा, हीच या प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद. जय श्रीराम.